चिंचगव्हाण तरुणांचा अनोखा उपक्रम. डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनपटावर आधारित उभारले बॅनर. एखाद्या महापुरुषाची जयंती आली म्हटलं की पुढारी, नेते किंवा कार्यकर्त्यांकडून बॅनरबाजी होणारच. त्यावर स्वतःचे फोटो मोठे ठळक आणि महापुरुषांचे फोटो लहान असेच बॅनर सर्वत्र दिसून येतात. मात्र या गोष्टींना दुजोरा देत 14 एप्रिल 2025 रोजी विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्ताने माजलगाव येथील चिंचगव्हाणच्या युवकांना अशा पुढाऱ्यांना, नेत्यांना चपराक बसेल असे बॅनर लावून येथील सर्व नेत्यांना समज मिळेल असे म्हटले. बॅनर लावल्याने सध्या त्या बॅनरची माजलगाव शहरात चर्चेचा विषय ठरलेला आहे. डॉ.बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनपटावर आधारित फक्त त्यांच्याच फोटोच्या माध्यमातून बोलके चित्र साकारलेले आहे. बाबासाहेबांच्या विविध दुर्मिळ फोटो, शालेय जीवनात मिळवलेल्या एकूण 32 डिग्र्यांचा देखील या बॅनरवर उल्लेख करण्यात आलेला आहे. ना पुढारी, ना नेत्यांचे फोटो, नाही बाबासाहेबांच्या जयंती कमिटी पदाधिकारी यांचे फोटो किंवा त्या समितींच्या सदस्यांच्या नावाचा देखील उल्लेख नाही. उल्लेख व फोटो आहेत ते फक्त आणि फक्त डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या दुर्मिळ फोटो त्या उभारलेल्या बॅनर पाहायला मिळत आहे.